चैत्र कामदा एकादशीचे उपाय चैत्र कामदा एकादशीच्या दिवशी भगवान शिवाची पूजा करावी एकादशीच्या दिवशी शिवलिंगाला जल अर्पण करणे शुभ असते शिवलिंगावर पाणी अर्पण करताना तीन वेळा स्वदा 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 म्हणावे किंवा ह्याशिवाय तुमची इच्छा असल्यास तुम्ही सूत्राचे पठन करू शकता असे केल्याने भगवान शिव खूप प्रसन्न होतात आणि तुम्हाला सुख आणि समृद्धीचा आशीर्वाद देतात कामदा एकादशीच्या ह्या दिवशी शिवपूजे दरम्यान पिलवासोबत शमीची पाने अर्पण करा शमीची पाने विशेषतः भगवान शिव भगवान गणेश आणि शनिदेव यांना अर्पण केली जातात यासोबतच जर तुम्ही आकडे फुले गुलाब धतुरा पवित्र धागा तांदूळ इत्यादी अर्पण केले तर ते अधिक चांगले होईल शिवलिंगावर चंदनाचा लेप लावावा. शिवलिंगाला फुलांनी सजवा मिठाई आणि हंगामी फळे अर्पण करा अगरबत्ती आणि दिवे लावा ओम नम शिवाय ह्या मंत्राचा जप करा ज्योतिषशास्त्रात नवग्रहांचे वर्णन केले आहेत सूर्य चंद्र मंगळ बुध गुरु शुक्र शनि आणि राहु केतू ह्यापैकी चंद्र हा सोमवारचा स्वामी ग्रह आहे सोमवारी डोक्यावर बसलेल्या भगवान चंद्राची पूजा करा चंद्राला दुधाने अभिषेक करा असे केल्या कुंडलीतील चंद्रदोष दूर होऊ शकतात एकादशी व्यतिरिक्त प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी चंद्राची विशेष पूजा देखील करावी जर तुम्हाला सतत आर्थिक प्रगती हवी असेल तर आज कामदा एकादशीच्या दिवशी स्नान इत्यादी केल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून तुळशीच्या रोपासमोर तुपाचा दिवा लावा आणि ओम नमो भगवते नारायणाय असे म्हणत अकरा वेळा तुळशीच्या रोपाला नमस्कार करा कामदा एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा अक्र... अकरा वेळा परिक्रमा करा आणि प्रत्येक परिक्रमी सोबत कच्चा धागा पिंपळाच्या झाडाला बांधत राहा यामुळे कर्जाचा बोजा कमी होईल पाच पिंपळाची पाणी घ्या आणि त्यावर हळदीने स्वास्तिक बनवा आणि भगवान विष्णूला अर्पण करा यामुळे व्यवसायात वाढ होईल आणि लवकरच आर्थिक लाभ होण्याची शक्यता देखील दिसून येईल जर तुमच्या व्यवसायाचा प्रवाह मंदावत असेल तर आज भगवान विष्णूची पूजा करताना पिवळे कापड घ्या त्यात हळदीचे दोन गट्टे एक चांदीचे नाणे आणि एक पिवळी कवडीची कवच घाला आणि कापडात का गाठ बांधून एक, एक गठ्ठा बनवा जर तुम्ही चांदीचे नाणे ठेवू शकत नसाल तर त्यात बंडलमध्ये एक रुपयाचे नाणे ठेवा आता देवाचे आशीर्वाद घ्या आणि ते बंडल तुम्ही तुमचे पैसे जिथे ठेवता तिथे ठेवा असे केल्याने तुमचा व्यवसाय जलद गतीने सुरू होईल जर तुमच्या वैवाहिक जीवनातील गोडवा नाहीसा झाला असेल किंवा तुमच्या नात्यातील उबदारता था कमी झाली असेल तर तर आज एक कच्चा नारळ सालासह घ्या आणि तो पिवळ्या कापडात गुंडाळा आता ते कापड नारळावर पवित्र धाग्याच्या मदतीने बांधा आणि श्री विष्णू मंदिरात अर्पण करा जर तुम्हाला तुमच्या इच्छित वैवाहिक जीवनात बऱ्याच काळापासून समस्या येत असतील तर स्नान इत्यादी केल्यानंतर भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या मूर्ती किंवा फोटो समोर बसा आणि ओम लक्ष्मी नारायणाय नमः या, या मंत्राची माळ जप करा एका मा, जप एक तुम्हाला ओम लक्ष्मी नारायणाय नम हा मंत्र एकशाट वेळा जपावा लागतो जप पूर्ण झाल्यानंतर आपल्या पसंतीच्या विवाहाच्या यशासाठी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला हा जोडून प्रार्थना करावी जर तुमच्या कौटुंबिक जीवनात समस्या सुरू असतील किंवा तुमच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद असतील ज्यामध्ये कोणीही एकमेकांशी नीट बोलत नसेल तर आज श्री विष्णूच्या पूजेवेळी दक्षिणावर्ती शंकात पाणी भरून भगवान विष्णूला अर्पण करा जर तुम्ही पाण्यात थोडे गंगाजल घातले तर ते चांगले होईल पूजा झाल्यानंतर शंकात भरलेले पाणी कुटुंबातील सर्व सदस्यांना प्रसाद म्हणून वाटून घ्या तुमचे वैवाहिक जीवन आनंदी ठेवण्यासाठी भगवान विष्णूची पूजा केल्यानंतर केळीच्या झाडाला पाणी अर्पण करा आणि शुद्ध तुपाचा दिवा लावा मग हात जोडून आणि झुकलेल्या डोळ्यांनी झाडाला नमन करा आणि घरी परत या जर तुम्हाला बराच काळ चांगली नोकरी मिळत नसेल किंवा काही कारणास्तव तुमची बढती अडकली असेल तर आजच मातीच्या भांड्यात गहू भरा आणि त्यावर ते भांडे एखाद्या पात्र ब्राह्मणाला दान करा आणि त्याच्या पायांना स्पर्श करा आणि तुमच्या कल्याणासाठी त्याचे आशीर्वाद घ्या जर तुम्ही बऱ्याच काळापासून कर्जाच्या औजाने त्रस्त असाल तर आज आंघोळ वगैरे केल्यानंतर पिंपळाच्या झाडाभोवती कच्चा दोरा अकरा वेळा गुंडाळा आणि त्याची प्रदक्षिणा करा प्रदक्षिणा पूर्ण केल्यानंतर पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी पाणी अर्पण करा आणि कर्जातून लवकर मुक्त होण्यासाठी हात जोडून प्रार्थना करा जर तुम्ही एखाद्या शुभ कार्यासाठी घराबाहेर जात असाल तर घरातून बाहेर पडताना हळदीचा टिळा लावा तुमचे सर्व काम पूर्ण होईल पण जर काही दिवसांनी तुम्ही काही महत्वाच्या कामासाठी किंवा व्यवसायाच्या बैठकीसाठी बाहेर जात असाल तर एक लांब पांढरा धागा घ्या त्याला हळदीने रंगवा तो श्रीहरीच्या चरणी ठेवा त्या धाग्यात सात गाठी बांधा आणि तो तुमच्याकडे ठेवा आता जेव्हा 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 तुम्ही कोणत्याही महत्वाच्या कामासाठी बाहेर जाल तेव्हा हा धागा तुमच्या खिशात ठेवा जर तुमच्या सर्व प्रयत्नानंतरही तुमची आर्थिक परिस्थिती अस्थिर राहिली असेल आणि तुम्हाला आर्थिक फायदा होत नसेल तर एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूसाठी कामदा एकादशीचे व्रत करा आणि पिवळ्या रेशमी कापडात हळदीच्या सात गाठी बांधून केळीच्या झाडाखाली ठेवा तुमच्या करिअरमध्ये सुधारणा होण्यासाठी किंवा तुमच्या व्यवसायाला एक नवीन स्तरावर नेण्यासाठी आजच पिंपाचे पान घ्या त्यावर हळदीने स्वास्तिक चिन्ह बनवा आणि ओम नमो भगवते नारायणय असं म्हणत देवाच्या चरणी अर्पण करा तसेच पिवळ्या रंगाची गोड पदार्थ द्या जर तुम्ही गोड पदार्थ देऊ शकत नसाल तर केळी द्या पिवळ्या कापडात हळदीच्या सात गाठी बांधा आणि भगवान विष्णूला अर्पण करा मग ते विणलेले कापड तिजोरीत ठेवा यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल आणि संपत्ती वाढण्याची शक्यताही निर्माण होईल भगवान विष्णूचे स्मरण करताना मंदिरात ठेवलेल्या शंकात पाणी भरा आणि ते पूर्ण घरात शिंपडा तसेच शंकात पाणी भरा आणि ते तुळशीच्या रोपात होता ह्यामुळे कौटुंबिक वाद मिटतील तुळशीचे पाणी घालूनच भगवान विष्णूला अन्न अर्पण करा आणि संध्याकाळी तुळशीच्या झाडासमोर दिवा लावा यामुळे घरात सकारात्मकता पसरेल आणि नकारात्मकता दूर होईल तुळशीला आई मानले जाते अशा परिस्थितीत तुळशीच्या झाडाला लाल चुनरी लावा आणि विष्णूची पत्नी म्हणून पूजा करा विवाहातील अडथळे दूर होतील आणि लवकरच विवाह होण्याची शक्यता निर्माण होईल हर हरे महादेव श्री शिवाय नमस्त तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा कमेंट